मावळ लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये माननीय आदित्यजींचा रोड शो या ठिकाणी आपण मंडळीने खारघर आणि कामोठे या शहरामध्ये आयोजित केलेला आहे आणि ज्या पद्धतीचं वातावरण आदित्यजींच्या सभांच्या माध्यमातून राज्यामधल्या इतर मतदारसंघात निर्माण आहे जनतेचा जो रिस्पॉन्स मिळतोय आदित्यजी असतील रोहित पवार असतील या मंडळींना जो रिस्पॉन्स मिळतोय तो रिस्पॉन्स पाहता या ठिकाणी या ठिकाणच्या तरुणांना तरुण मतदारांना आवाहन करण्यासाठी आम्ही आदित्यजींचा रोड शो आयोजित केलेला आहे खारघर आणि कामोठा या दोन शहरामध्ये हा रोड शो होणार आहे आणि हावरे कॉम्प्लेक्स जवळ कामो त्याच्या त्याची समाप्ती होणार आहे आम्ही मंडळी या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जे आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांची मशाली निशाणी आहे ती सर्वसामान्य मतदारांपर्यंत प्रभावीपणानं पोचवण्याच्या दृष्टीनं हा उपक्रम राबवतोय मला अपेक्षा आहे की आदित्यजीच्या दौऱ्यानंतर या मतदारसंघामध्ये निश्चितपणानं महाविकास आघाडीला एक बुस्टर डोस मिळाल्याशिवाय राहणार मावळ मध्ये मशाल हे आमची पेटणार याची आम्हाला खात्री आहे कारण मावळ मतदारसंघामध्ये सर्व शिवसेनेत काँग्रेसवाले शेतकरी कामगार पक्ष राष्ट्रवादी सर्व पक्षाचे आघाडीतले जे पक्ष आहेत आमचे ते तुटून पडलेले आहे आणि त्याप्रमाणे आम्हाला मराठा संघाने कागदपत्र दिलेलं आहे हे आमचा पाठिंबा आहे आणि हा जाहीर पाठिंबा आहे त्यामुळे आम्हाला कुठलाच माहोलमध्ये आम्ही कमी पडू हे आम्हाला वाटतच नाही आम्ही दोन भाऊले पुढे जाऊ हा दोन शो पनवेल मतदारसंघ कर्ज आणि उरण असा आम्ही हा दोन शो ठेवलेला आहे आमचे प्रचारक आदित्य ठाकरे साहेब आहेत एक त्यांनी राऊन मारल्यानंतर मतदारसंघ जो पनवेल आहे कर्जत आहे उरण आहे खालचा मावल भाग जो आहे जो महाविकास आघाडीचा आता बालकिल्ला झालेला आहे ही निवडणूक मी तुमच्या माहिती सांगतो आम्ही किती प्रचार केले ते लोकांनी हातात घेतलेले आहे रिक्षावाला असो भाजीवाला असो घरची जेवण बनवणारी महिला असो तेरा तारीख कधी येतो आणि ज्यांनी जे आश्वस्ता दिली होती दहा वर्षामध्ये त्यातला एकही नाही महागाई कमी केली नाही कुठल्या कुठल्या प्रकारचा बा हे केलं नाही त्यामुळे आम्ही लोक वाट बघतात तेरा तारखेची का तेरा तारीख कधी उघडतो आणि मशाल चिन्हावर आम्ही बटन कधी दाबतो अशी परिस्थिती झालेली आहे आज आम्ही प्रत्येक गाव पंचायत समितीवाई जिल्हा परिषद वाईट उमेदवार आज ती दोन दिवस पनवेल मध्ये फिरला आज दोन दिवस उरण मध्ये फिरत आहे दौरा उमेदवार पुढे गेले नाही प्रत्येक गावात उमेदवार पोचतोय आणि लोकांचे चेहरे सांगतात दोन तास उमेदवार गावात झालेला लेट झाल्यानंतर रस्त्यावरचा एकही माणूस म्हणजे महिला असो त्यांच्या बरोबर आलेला मुलगा असो तो उमेदवाराचा स्वागत केल्याशिवाय घरी जात नाही ते चित्र आम्ही बघतो एवढे वर्ष राजकारणामध्ये आहे गावात गेल्यानंतर मतदानाचा चेहरा जो सांगतो तो आज माननीय उद्धव साहेबांच्या मागे उभा आहे शरद पवारांच्या मागे उभा आहे काँग्रेसच्या मागे उभा आहे सोनिया गांधी यांच्या आणि ही सत्ता पालन ही शंभर टक्के होणार आहे एक जनतेनी मनात लोकांनी ठरवले पहिल्या दिवसापासून काँग्रेस महाविकास आघाडीतील घटक आहे ज्या महाराष्ट्रामध्ये सत्ता आली त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी अस्तित्व झाली तेव्हापासून पनवेल आणि उरण मध्ये महाविकास आघाडी आणि ती आस्था आहेत तशीच अबेद आणि एक संघ राहिलेले त्याच्यामुळे काँग्रेस कुठे राहिले असा प्रश्नच येत नाही पहिल्या दिवसापासून काँग्रेस हे सगळं राष्ट्रवादी काँग्रेस एका पक्ष शिवसेना समाजवादी आम आदमी पार्टी किंवा एकोण चौस जे काही पक्ष आहेत छोटे मोठे हे सगळे आज एक संघ आहेत आणि त्याचं आपण पाहिलं तर प्रत्येक सभा असतील र्यालयात असतील पत्रकार परिषद असेल अशा प्रत्येक ठिकाणी सगळे एक संघ आपल्याला पाहाव्यास मिळालेले आहेत आणि काँग्रेस हा शेवटपर्यंत हा महाविकास आघाडी सोबतच असणार आहे